हॅलो my to family, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. माझं नाव आहे ज्योती. माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol ansh JRK blogs. बघा, माझे डेली ब्लॉग येत असतात. मी आज नवीन रेसिपी शेअर करत आहे, जसं की थालीपीठ आणि धपाटे. दोन्ही रेसिपी एकच आहेत, फक्त नाव वेगवेगळं असल्यामुळे आपलं हो माहिती नसते त्यासाठी. कारण बघा, ही महाराष्ट्रीयन आगळी वेगळी रेसिपी थालीपीठ असं म्हणतात, पण आमच्या इकडे म्हणतात महाराष्ट्रीयन रेसिपीला धपाटं असं म्हटलं जातं. कमेंट करा कशी वाटली, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी घेतलं आहे ज्वारीचं, बेसनचं आणि गव्हाचं पीठ, तिन्हीही पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. एक वाटी हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि दोन दोन वाट्या ज्वारीचं आणि गव्हाचं पीठ समप्रमाणात घेतलं आहे. ते घेतलं आहे मिक्स करून. त्याच्यामध्ये 2 बटाटे खिस करून टाकलेले आहेत. कोथिंबीर घेतलेली आहे एक जोडी, ती छान अशी धुवून सुकवून ती पण किस करून घेतलेली आहे. 2 कांदे घेतलेले आहेत खिसूनच. हे सगळं बारीक करून आपण पिठामध्ये टाकून मिक्स करू शकतो. नंतर हिरवी मिरची, कोथिंबीर, ओवा, धने आणि जिरे हे टाकून थोडंसं मीठ टाकून आपण बारीक करून घ्यायचं. पिठामध्ये हळद, लाल तिखट मिक्स करून घ्यायचं, जसे लागेल तसं समप्रमाणात. आपले जसं क्वांटिटी आहे तसं आपण मिक्स करू शकतो. जेवढं आपल्याला लागेल तेवढं. मी घेतलं आहे ओवा आणि पिठामध्ये पण थोडासा टाकलेला आहे तसाच ओवा. तुमच्याकडे मेथी पण असली तर तुम्ही टाकू शकतो. भाजीपाला जी आपण अवेलेबल आहे ती बारीक कट करून आपण टाकू शकतो. हे बघा, हे मी घेतले आहे पेस्ट करून. 2 टमाटे, हिरवी मिरची, आलं, लसूण, ओवा, जिरे बारीक करून घेतलेलं आहे. ते मी पिठामध्ये मिक्स करून घेते. आधी काय करायचं, आपल्याला जसं लागेल तसं मॉइश्चरायझरनुसार पाणी वापरायचं. जास्त पातळही होऊ नये, जास्त घट्टही होऊ नये. थालीपीठ एकदम सैल असं आपल्याला थापता यावं याप्रमाणे पीठ मळून घ्यायचं. बघा कशी वाटली आजची आगळी वेगळी रेसिपी. खूप सारी मेहनत असते एका ब्लॉगच्या पाठीमागे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर असाच सपोर्ट करा. बेल आयकॉनची घंटी दाबा आणि सपोर्ट करा, कमेंट करा. बघा अशा प्रकारे माझं पीठ मळलेलं आहे. खूप छान सैल असे धपाटे होतात याचे. कशी वाटली माझी आज रेसिपी कमेंट करा. मी घेतला आहे कपडा स्वच्छ वगैरे धुवून ओला करून घ्यायचा, याला कट करून व्यवस्थित ठेवलेला आहे. मी चपात्यासाठी पण हेच कपडा यूज करत असते मी. मग आता थालीपीठ बनवायचे होते, धपाटे बनवायचे होते, यासाठी मी धुवून घेतलेला आहे. अशा प्रकारे मी त्या तेलाला ब्रशनं तेल लावून घेतलेलं आहे. हे म्हणजे असं गरम तव्यावरती चलतं असं ब्रश आहे हे.
बरोबर आहे. असं छानसा गोळा करून घ्यायचा लहानसा आणि असं प्रेस करून दाबून बरोबर थापून घ्यायचं गोल आकारात. आणि हात पीठ आपल्या हाताला चिटकू नये म्हणून थोडासा पाण्याचा हात लावायचा पिठाला. ओके, बघा अशा प्रकारे झाले आहेत माझे
स्टोरेज फुल झालं.
स्टोरेज फुल झाला.
धपाटे. आज मध्यभागी होल करून घ्यायचे का कारण भाजता येतात बरोबर, चिटकू नये त्यासाठी आपण तेल वगैरे टाकतात ना, त्यासाठी असं बनवून घ्यायचं आणि अलगद हाताने असं धपाटे टाकायचं तव्यावरती.
दिसायला ना? काय मिस्टेक होत असली तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, समजून घ्या.
मस्त असं हळूच कपडा उचलून घ्यायचा.
बघा मी अशी रेसिपी ब्लॉग पूर्ण डिटेलमध्ये आज पहिली वेळेस बनवत आहे. मी बनवले आहे याच्या आधी, तरी पण मी स्किप वगैरे करून टाकत होते. आता ह्यावेळेस मी काय केले, पूर्ण डिटेलमध्ये टाकले आहे. छान असं धपाटा आपलं शेकलेलं आहे खालची बाजू. आता असं तेल लावून घ्यायचं बरोबर.
खा.
माझा आहे नॉनस्टिक तवा, त्याच्यासाठी मला काही प्रॉब्लेम होत नाही. छान असे पलटतात खरघूस आणि मग असं भाजून घेतलेलं आहे. बघा ह्या प्रकारे खूप छान लागतात असं भाजलेले.
ह्याला आमटी पाहिजे म्हणून किती वेळ लागते?
बघा खूप छान टेस्ट असते, सगळ्यांना आवडतात धपाटे.
पहिले कुकर धुवाय सांग पहिलं, पुन्हा कर तू पहिले कुकर धु तू.
हे दुसरंवालं करून घेतलं आहे लगेच मी. छान असे बनतात. एक वेळेस करून बघा अशी रेसिपी, कमेंट करा कशी झाली काय नाही.
कुकर धु तू.
आणि ह्याच्यामध्ये आपण सगळे व्हेजिटेबल्स मिक्स करू शकतो, जसं की दुधी भोपळा असतो, नंतर कोबी,
दो तुकडे तुकडे हो गए बाबा. ऐसा कौन बोलता है? मैं.
पालक, मेथी, काय आपले व्हेजिटेबल्स असतात, शिमला मिरची बारीक छान खिसून आणि कट करून मिक्स करू शकतो.
कोई है क्या? दो टुकड़े टुकड़े हो गए.
आपल्याला जे भाजी अवेलेबल आहे ते पण मिक्स करून आपण बनवू शकतो. बरोबर आहे. बघा कशी वाटली आजची रेसिपी आगळी वेगळी. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. सपोर्ट असाच राहू द्या. नवनवीन रेसिपी, नवनवीन शिलाई ब्लॉग कमेंट करा, येतच असतात आपल्या ब्लॉगवरती. आणखीन तेवढे डिटेलमध्ये काही मला व्हिडिओ वगैरे बनवता येत नाहीत, तरी पण मी प्रयत्न करत आहे. तुमच्या सर्वांचा सपोर्ट असंच राहू द्या. तुम्हा सर्वांचा सपोर्ट जर असेल तर मी आणखीन असेच प्रयत्न करेन. बघा छोट्या मुलाला वाढून दिलेलं होतं, त्यांना खाण्याच्या आधीच बोलते मम्मी खूप छान का, कारण आधी एक खाली होते, त्याच्यानंतर दुसरा देत होते मी. सगळ्याला एक चार कोण करून दिले. बघा कसं झालं, मीठ वगैरे आहे का म्हणून व्यवस्थित झालं होतं सगळं. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा सगळ्यात मोठा धपाटा. जास्त बनवायचा असेल जर आपण क्वांटिटी, मी बरोबर क्वांटिटी घेतली आहे चौघाच्या हिशोबाने, बरोबर याचे 14 धपाटे झाले होते, 14 ते 15 धपाटे झाले. मी घेतलं आहे 2 वाट्या गव्हाचं, 2 वाट्या ज्वारीचं, 2 वाट्या नाही सॉरी 1 वाटी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ. एवढ्यामध्ये आम्हाचे बरोबर 14 धपाटे असे बनवून झाले. पुन्हा नंतर बनवली होती मी भात, फुनीचा भात आणि कढी, धपाटं, दही, सॉस. लेकरांसाठी सॉस लागतंच लागतं, खूप छान लागते. अशा प्रकारे लेकराला आपण टिफिनला पण देऊ शकतो, सकाळी शाळेमध्ये पण खातात लेकरं आवडीनं. पुन्हा आता शाळेमध्ये लेकरांच्या कार्यक्रम असतात, खरी कमाई वगैरे काय बोलतात ते असतात.
त्याच्यामध्ये पण आपण लेकराला हे टिफिनला आपण नंतर हो ते करून देऊ शकतो लेकरांना. नवीन नवीन अशा रेसिपी बघण्यासाठी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तुम्हाला सर्वांचा सपोर्ट असंच राहू द्या. बघा, हे किती मोठा मी धपाटा बनवलेला आहे. नाही तुटला, व्यवस्थित आला. <laughs> खूप सारी मेहनत असते. एक ब्लॉग असतो 10 ते 15 मिनटाचा आपला, 15 सेकंदाचा, परंतु इतकी मेहनत असते आणि कमीत कमी मला 3 घंटे एक ही व्हिडिओ बनवायचा आणि एक रेसिपी बनवण्यासाठी कमीत कमी मला 3 घंटे लागले बरं. ते बरोबर सगळं प्रिपरेशन करायला, बटाटे, कांदा, लसूण सगळं बारीक वगैरे करून घ्यायला, व्यवस्थित धुवून कट करून पीठ मळायला खूप सारी मेहनत असते एका ब्लॉगच्या पाठीमागे. प्लीज तुमचा सपोर्ट असंच राहू द्या. कमेंट करा कशी वाटली आजची रेसिपी. आणखीन असे मोठे मोठे ब्लॉग माझे कधी आले नाहीत.